हॅलो विद्यार्थी मित्रांनो, जय खानदेश. मी तुमचाच जितूभाऊ, Educational Influencer. जसं की आपण वेगवेगळ्या विषयावर बोलत असतो, जो की आपला फेवरेट टॉपिक आहे, that is education. पण आजचा जो विषय आहे तो खूप वेगळा आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे. Okay, from education from father point of view. Okay, so एक वडील म्हणून आपली रिस्पॉन्सिबिलिटी काय, एक वडील म्हणून आपली जबाबदारी काय, जेव्हा आपला पाल्य हा एखाद्या शाळेत जातो? हा क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे सगळ्यांसाठी, कारण की प्रत्येक पाल्याला, प्रत्येक वडिलाला वाटतं की आपला मुलगा, आपली मुलगी खूप मोठं व्हावं, खूप चांगलं शिक्षण घ्यावं, चांगली नोकरी लागावी आणि चांगला पगार मिळावा. या काही जे तुमच्या अपेक्षा आहेत, या काही ज्या तुमच्या आकांक्षा आहेत, that is absolutely correct and you guys are deserve for this. But एक वडील म्हणून आपली जबाबदारी पण खूप इम्पॉर्टंट आहे. आपला मुलगा रोज शाळेत जातो की नाही जातो हे पण खूप इम्पॉर्टंट आणि चेक करायलाच हवं. सेकंड गोष्ट की आपण एखादा पाल्य म्हणतात की आम्ही ह्या कॉलेजला किंवा ह्या स्कूलला ॲडमिशन घेतलं, आम्ही 1 लाख फी भरली, 2 लाख फी भरली, म्हणजे तुमची जबाबदारी संपली असं होत नाही. त्या दिवसापासून आपली खरी जबाबदारी होते as a father, as a पाल्य म्हणून. सो आपण जर एखाद्या आपली पण एक अपेक्षा असते, आपल्याला पण जशी अपेक्षा आहे तशी पण एक मुलाला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे. आपला मुलगा जर शाळेत जातो तर संध्याकाळी त्याच्यासोबत बसा, त्याच्याशी फ्रेंडशिप, एक रिलेशन बनवण्याचा प्रयत्न करा. त्याला विचारा, बाबा आज तू काय केलं, कसं केलं आणि did you enjoy really? नाहीतर आपण फक्त शाळेत जातो, दिवसभर आपला टाईम 5 वाजेपर्यंत भरतो, संध्याकाळी येतो, पाटी फेकतो आणि जातो. आपल्या पाल्याला काही घेणं नसतं, आपल्या वडिलांनाही काही घेणं नसतं या गोष्टींवर. ओके, सो एक पाल्य म्हणून, एक वडील म्हणून आपण आपल्या मुलांशी एक फ्रेंडली रिलेशन बनवण्याचा प्रयत्न करा. Then he or she feel like हेच माझे खरे टीचर आहेत, हेच माझे खरे शिक्षक आहेत. ओके, त्यांना विचारा तुमचे प्रॉब्लेम काय आहे, तुम्हाला काही डिफिकल्टीज येत आहेत का, काही इश्यू आहेत का, हे खूप इम्पॉर्टंट आहे. नंतर आपण शाळेत जाणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. आपण फी दिली म्हणजे सगळं काही होत नाही. आपण शाळेत जाऊन इन्क्वायरी करणं की माझा मुलगा, माझा मुलगी रोज शाळेत येतो की नाही येतो, अभ्यास करतो की नाही करतो, त्याची प्रोग्रेस कशी आहे, त्याचे काही इम्प्रूव्हमेंट आहेत का की नाही आहेत, हे पण एक पाल्य म्हणून आपली खूप इम्पॉर्टंट रिस्पॉन्सिबिलिटी आहे. हा क्वेश्चन आपण स्वतःला विचारला गेला पाहिजे की आपण कुठे लॅक आहोत या सगळ्या गोष्टींमध्ये.
Okay, so accordingly your kid will be grown up. Okay, so या सगळ्या गोष्टी from father point of view, these are all the things are very very important. Okay, so now आता जसं सगळे लोकांचं ॲडमिशन वगैरे सगळ्या गोष्टी चालू आहेत. ओके, पहिल्या आपल्या मुलासोबत बसा, त्याला विचारा की बाबा तुला काय करायचं आहे. सोसायटीमध्ये आजूबाजूला सगळे इंजिनियर आहे की त्याला फोर्स करू नका, बाबा इंजिनियर बन, not required. And by end of the day तुम्हाला त्याचा रिझल्ट झिरो भेटेल. त्याला काय वाटतं किंवा तिला काय वाटतं हे खूप इम्पॉर्टंट आहे. का by end of the day मुलाला आणि मुलीलाच अभ्यास करायचा आहे. तुम्ही जर त्यांना फोर्स केला तर ते काय म्हणतील, you know very well, तुम्ही मला सांगितलं म्हणून मी केलं. So better to give a time to them to think about that की what I want to do in my life. Give a some space to the kids as well. ही जी जबाबदारी आहे, ही जी मोटिवेशनल आहे, ही खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या मुलांसाठी आणि मुलींसाठी. ओके, सो फ्रेंडली रिलेशन बनवण्याचा प्रयत्न करा पहिले आणि मग त्यांचे प्रॉब्लेम, काही इश्यूज त्यांना, कारण सोसायटीमध्ये पण त्यांना खूप प्रॉब्लेमला फेस करावं लागतं, मग ते आपल्याला घाबरतात. त्यांना असं वाटलं पाहिजे, त्यांना जर काही इश्यू आला तर त्यांना असं वाटलं पाहिजे, okay, I will talk to with my father first. आणि ती गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण की तुमच्याशिवाय त्याला कोणीच नाही आहे. टीचर हा फक्त त्याच्या करिक्युलम या सगळ्या गोष्टींमध्ये मदत करेल, बट एक बाप आणि एक वडील म्हणून त्याची जबाबदारी त्याला माहिती असतं आणि मुलालाही अपेक्षा असते की आपण आपला जो गुरु असतो पहिला तो आपला वडील असतो. ओके, ओरडण्यापेक्षा त्याला समजून घ्या, त्याला स्पेस द्या, स्वतःचा टाईम द्या. सगळ्या गोष्टी घाई गडबडीत होत नाही. Okay, so this is very important and think from the father point of view. Okay, आपण असे वेगवेगळ्या विषयावर बोलतच राहू, पण आजचा टॉपिक मला असं वाटलं की सगळ्यांना आवडला असेल. आणि if you like, don't forget to click on the bell icon button. Please share, like and subscribe. So thanks for watching and then we'll see in next vlog. Thanks, bye.